तालुक्याच्या वतीनं सर्वप्रथम
धन्यवाद.
अशा व्यक्तीला.
माझ्यासारख्या अनभिज्ञ माणसाला जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारी बोनकिले सरांनी माझ्याकडे सोपवली. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचं एवढा मोठा विशाल समुद्र आहे, या समुद्राची मला जाणीव नव्हती. मी एक ग्रामीण भागातला शिक्षक, परंतु एवढी मोठी जबाबदारी पेलताना पेलल्या जाईल नाही जाईल, सरांच्याकडे मी खंत व्यक्त केली. सर म्हणत, सर पाण्यात उडी टाकली की आपोआप पोहणं येते. त्यानुसार या सागरामध्ये, जे सागर महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद नावातून म्हणून ओळखले जाते, त्या सागरा.